निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
मान्यवर, जेवढी नावं दिली ती सगळी वाचलेली आहेत मी, आता माझी काही चूक नाही त्याच्यामध्ये. आणि आज खऱ्या अर्थाने हे मोठं आयोजन केलं ते आदिवासी युवा सम्राट मारुती मेंगाळ, युवा हृदय सम्राट आहे ना बाबा, आहे ना, मजबूत आहे. आणि म्हणून गेल्या वर्षीपेक्षा या वर्षीचा उल्हास जल्लोष मोठा होता. गेल्या वर्षी देखील इथल्या लोकांनी मला सांगितलं की गेल्या वर्षी देखील अशीच रेकॉर्ड ब्रेक गर्दी होती, परंतु तुम्हीच तुमच्या मागच्या वर्षाचं रेकॉर्ड ब्रेक केलेलं आहे आणि या वर्षी जागतिक आदिवासी दिन उत्साहात आपण साजरा केलेला आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी व्यासपीठावर असलेले उपस्थित सर्व मान्यवर, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, या सर्वांना मनापासून मी वंदन करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. मारुती याने प्रचंड मोठा उत्सव साजरा केला, पण गाडीतून येताना पण आणि रथातून येताना पण आणि त्याच्या भाषणामध्ये पण जगन देशमुख याचं नाव घ्यायला काय ते विसरले नाहीत. आणि ज्यांनी ज्यांनी याला यशस्वी केलं त्या सर्वांचे आभार मारुती मेंगाळ यांनी मानलं. खरा कार्यकर्ता कसा असतो हा मारुती मेंगाळ यांनी दाखवून दिलेला आहे. आणि आदिवासी समाजाच्या बद्दल किंबहुना इतर समाजाच्या बद्दल देखील त्याच्या भावना, संवेदना त्यांनी दाखवलेल्या आहेत. आणि म्हणून माझ्या लाडक्या आदिवासी बांधवांची, भगिनींची ताकद पाहावी तर या अकोल्यात यावं असं मी सगळ्यांना आवाहन करतो. इथं आदिवासी पण आहेत, इतर समाजाचेही आहेत, बहुजन समाज सगळा या ठिकाणी आज या सर्व क्रांतीवीरांना नमन करायला आलाय, वंदन करायला आलाय. आणि म्हणून मी सगळ्यांचंच मनापासून अभिनंदन करतो. पंढरपूरला जसे लाखो वारकरी जातात, भक्तजनांची मांदियाळी असते, तशीच ही आदिवासींची मांदियाळी आज झाली आहे. इथं बहुजन समाजाची मांदियाळी या ठिकाणी आलेली आहे.
आणि म्हणून अकोला हा आजच्या दिवशी आदिवासींची पंढरी झालेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने याचा शिल्पकार आमचा मारुती, तरुण ताज्या दमाचा एक युवक या ठिकाणी तुमचं नेतृत्व करतोय, याचा मला देखील सार्थ अभिमान आहे. आणि मगाशी मारुतीने जे जे काही सांगितलं, अरे बाबा मी उपमुख्यमंत्री तर आहेच, पण तुमच्या शिवसेना पक्षाचा प्रमुख आहे, त्यामुळे तुम्हाला इतर कुणापासूनही त्रास होणार नाही, अडचण होणार नाही, याची काळजी, याची जबाबदारी माझी आहे. आणि म्हणून ती व्यवस्था देखील तुम्हाला झालेली पाहायला मिळेल, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. शेवटी हा पक्ष मालक आणि नोकराचा नाही आहे, हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे. तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं, कालही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि म्हणून हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हा सहकाऱ्यांचा पक्ष आहे. जो काम करेल तो पुढे जाईल आणि जो काम करणाऱ्याला खोडा घालेल त्याला देखील व्यवस्थितपणे बाजूला केलं जाईल. कारण मला काम करणारा कार्यकर्ता आवडतो. काम करणारा म्हणून आपण बघता, जेव्हा जेव्हा महापूर येतो, इर्शाळवाडीचं दुर्घटना होते, त्या त्यावेळेस हा एकनाथ शिंदे स्वतः जातीने तिथं उभा राहतो, लोकांना मदत करतो, माझ्या लाडक्या बहिणींचा भावांचे अश्रू पुसतो. आणि म्हणून मारुतीने सांगितलं, कुठली ती वाडी, ते
सोंगळवाडी, म्हाळुंगी सोंगळवाडी,
माळुंगे सोनाळवाडी या ठिकाणी जी जी काही कामं राहिलेली आहेत ती देखील आमचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही. पुनर्वसनाचं जे काम आहे, कारण शेवटी ज्या ज्या ठिकाणी या ठिकाणी लँडस्लाईड होतोय, ज्या ठिकाणी दरडी कोसळतात त्या ठिकाणच्या लोकांचं योग्य पुनर्वसन झालं पाहिजे. सरकारची भूमिका आहे, ही सरकारची भूमिका आहे. आणि म्हणून आज खऱ्या अर्थाने 9 ऑगस्ट आणि क्रांती दिन पण आहे आणि रक्षाबंधन पण आहे. या रक्षाबंधनाचं पण मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्या लाडक्या बहिणींनाही शुभेच्छा, ज्यांना लाडक्या भावांनाही राख्या बांधणार तुम्हालाही शुभेच्छा आणि क्रांती दिवसाच्या देखील शुभेच्छा.
खरं म्हणजे या दिवशी महात्मा गांधी यांनी इंग्रजांना चले जाओ चले जाओचा नारा दिला. युनोने हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून घोषित केला आणि म्हणून त्या ठिकाणी अकोले हे आदिवासींचं माहेरघर आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज जो काही जनसागर पाहिला, समाधान वाटलं, आनंद झाला. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की आदिवासी आपल्या काळ्या आईची लेकरं आहेत. आदिवासी दिन हा या आदिवासी समाजासाठी दसरा आणि दिवाळी आहे आणि म्हणूनच आदिवासी दिन हा जागतिक आदिवासी दिन या ठिकाणी आपण आज आपली संस्कृती, आपली परंपरा, तिथं देखील आपली कला दाखवली. संस्कृती, आपली परंपरा आणि आपला अभिमान, आपलाच भाऊ आहे. आणि म्हणून आपली भूमी आपला सन्मान हा मंत्र घेऊन या ठिकाणी आपण पुढे निघालेला आहात. त्यामुळे आपल्याला थांबवणारी जगामध्ये कोणती आता शक्ती नाही हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणूनच मागासलेले आपले आदिवासी पाड्यांवर राहणारे या ठिकाणी समाजाच्या मुख्य प्रवाहात आले पाहिजे, समाजाच्या बरोबरीने पुढे गेले पाहिजे, ही भूमिका आपल्या राज्य सरकारची पण आहे आणि केंद्र सरकारची पण आहे. आणि आदिवासी समाजाला सशक्त करण्याचा विडा संकल्प या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी उचललेला आहे. आणि म्हणून केंद्र सरकारने देखील अनेक योजना आदिवासी समाजासाठी या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत. आणि
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, Harmony Healing Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.